हॅलो नमस्कार, मी पल्लवी, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, जसं की आता सणावारांना सुरुवात झालेली आहे आणि खूप छान असं सात दिवसाच्या सात रांगोळींचा जो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, एक नाही दोन नाही तर जवळजवळ तीन ते चार व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड आहे. त्याला खूप छान असा प्रतिसाद आपण सर्वजण देत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार आहे. म्हटलं चला आता त्याच्यामध्येच आपण सात दिवसाच्या सात रांगोळ्यांमध्ये आणखी थोडं चेंज आणि थोडं व्हेरायटी आपण आपल्या सबस्क्रायबरलांना देऊ आपल्या देऊया आणि आपल्या फ्रेंड्स लोकांना देऊया. तर त्यासाठी मग विचार केला, म्हटलं चला सणवार आहे तर आपण छान अशी अंगणात आपल्या दारासमोर रांगोळी काढतो आणि मग ही जी रांगोळी आहे ती वेलकमची किंवा सुस्वागतमची असली तर अजून छान. मग त्यासाठी ठरवलं की चला म्हटलं सुस्वागतम किंवा welcome असं लिहिलेल्या पॅटर्नमध्ये आपण वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्या मैत्रिणींना दाखवूया. तर इथे बघू शकता, बोलता बोलता पहिली जी सुस्वागतमची जी डिझाईन आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे. इथे मी तुम्हाला सात दिवसाच्या सात रांगोळ्यांचा व्हिडिओज दाखवत आहे, ज्यामध्ये रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार अशा सात दिवसाच्या सात रांगोळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. या ज्या डिझाईन्स आहेत त्या अगदी काढायला सोप्या आहेत, झटपट होतात आणि मी इथे तुम्हाला संस्कार भारती पद्धतीने दाखवत आहे. तुम्हाला जर संस्कार भारती पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही चिमटीने काढा, काहीच हरकत नाही. आणि हो फ्रेंड्स, यामध्ये मी तुम्हाला या ज्या डिझाईन्स आहेत त्या फक्त म्हणजे व्हाईट रांगोळीने म्हणजे फक्त पांढऱ्या रांगोळीने दाखवत आहे. तुम्ही यामध्ये कलरसुद्धा फिलअप करू शकता तुमच्या आवडीने, किंवा नाही कलर फिलअप करायचे असेल तर मग फक्त हळदी कुंकू जरी टाकलं तरी आपल्या डिझाईन छान आणि सुंदरच दिसतील, काही प्रश्नच नाही. तर बघू शकता छान छान अशा डिझाईन आहे अगदी दारासमोर. आता अपार्टमेंट वगैरेमध्ये आपल्याला जागा कमी असते, मग त्या हिशोबाने मी अगदी छोट्या छोट्याच डिझाईन तुम्हाला दाखवलेल्या असेल. तर तुम्हाला यामध्येच मोठ्या मोठ्या डिझाईन्स बघायची इच्छा असेल तर मला नक्कीच कमेंट करा. मी यामध्ये छान अशा थोड्याशा मोठ्या साईजच्या डिझाईन तुम्हाला दाखवेल, त्याही अगदी सात दिवसाच्या सात, किंवा मग अजून कुठल्या पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला आवडतील हेही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर इथे बघा मी कमळाचा आकार दिलेला आहे आणि welcome लिहिलेलं आहे मोदकाचं, बघू शकता. जसं आता गणपती बाप्पा आहे, गौरी गणपती आहे, त्यानंतर हरितालिका आहे. आपण सुवासिनींना हळदी कुंकासाठी घरी बोलवतो किंवा आपण गौरी गणपतीला सुद्धा आपण आपल्याकडे पाहुणे येतात किंवा बायका येतात, मग अशा वेळेला छान अशी डिझाईन किंवा पाहुणे येतात, मग सुस्वागतम किंवा वेलकमची छान आपण रांगोळी जर आपल्या दारासमोर असेल तर नक्कीच मन छान आणि प्रसन्न वाटेल, येणाऱ्यालाही छान वाटेल आणि तुम्ही जेव्हा ही डिझाईन स्वतः काढाल तेव्हा तुम्हालाही तितकाच आनंद होईल. आता बघू शकता काढायला एकदम सोप्या सोप्या छोट्या छोट्या डिझाईन्स आहे, झटपट होतात, काहीच वेळ लागत नाही आणि अशा पद्धतीने बघू शकता. तर I hope आपण आपल्या सर्वांनाच हे व्हिडिओ नक्की आवडतील. याआधी आपण गौरी गणपतीचं सिम्पल डेकोरेशन, त्यानंतर ट्रेंडिंगमध्ये आता पंधरा ऑगस्ट आहे, तर पंधरा ऑगस्टसाठी गोकुळाष्टमीसाठी रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनासाठीचे छोट्या छोट्या रांगोळीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड आहे. त्यानंतर आता संस्कार भारती पद्धतीनेच आपण फ्री हँड रांगोळीसुद्धा दाखवलेली आहे, पिकॉक रांगोळी आहे. त्यानंतर गौरी गणपती स्पेशल गणपतीची सुंदर अशी रांगोळी आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. शॉर्टमध्ये सुद्धा छोट्या छोट्या डिझाईन्स अगदी डेली काढता येईल तुम्हाला, अगदी छोट्या छोट्या आणि सुंदर अशा डिझाईन त्यावर मी सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड आहे. नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल, माझ्यासोबत मेंबर व्हायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही होऊ शकता. आणि अशा पद्धतीने बघू शकता मी आपण स्क्वेअरमध्ये डिझाईन काढलेली आहे आणि मध्ये सुस्वागतम लिहिलं आहे. तुम्हाला सुस्वागतमच्या जागी तुम्ही वेलकमसुद्धा लिहू शकता किंवा welcome जिथे लिहिलं आहे तिथे तुम्ही सुस्वागतमसुद्धा लिहू शकता. तर अशा छोट्या छोट्या छान छान अशा डिझाईन आपल्या चॅनलवर आहेत. I hope आपल्या सर्वांना हे व्हिडिओ नक्की आवडले असेल अशी मी आशा करते. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कसे कुठले टाईपचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला आवडतील हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा. तर भेटूया पुन्हा अशा छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय श्री राधे.